करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथील गट क्रमांक 84 पैकी 21 या शेतजमिनीतील 74 गुंठे जमीन परस्पर विक्री होत असल्याच्या प्रकरणात आज हिस्सेदारांनी करवीर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. 1 ऑक्टोबर रोजी एका वृत्तपत्रात सदर जमीन विक्री होत असल्याबाबतची जाहीर नोटीस प्रसिद्ध झाली होती. या नोटीसमध्ये काही मयत व्यक्ती व्यवहार करत असल्याचे वारसदारांना लक्षात आले. या समायिक गट क्रमांकामध्ये पोटनकाशे आणि हिस्सा वाटणीपत्र झाले नसतानाही काही व्यक्ती परस्पर 4 कोटींहून अधिक रुपयांना व्यवहार करत असल्याचे निदर्शनास आले. आज हिस्सेदारांनी करवीर पोलीस ठाणे येथे जाऊन आनंद कांबळे, परशुराम कांबळे, अशोक कांबळे, अरुणा कांबळे, धनश्री कांबळे, सरस्वती कांबळे, नीलध्वज कांबळे, बबुताई कांबळे, सचिन कांबळे, सुशीला कांबळे, कौतुक कुरणे यांच्या विरोधात फसवणुकीची तक्रार दिली आहे. यावेळी राजेंद्र कांबळे, विजय यशपुत्त, बाळासू कांबळे, कासूबाई कांबळे, सरिता कांबळे, राहुल धनवडे आदी हिस्सेदार उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.